संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकरिता अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आज घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी काही महत्त्वाचे अपडेट्स मी तुम्हाला देणार आहे. ते व्हिडिओ अगोदर तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. या व्हिडिओमध्ये काय अपडेट दिली गेली आहे ते तुम्ही बघणारच आहात. त्यापूर्वी संजय गांधी निराधार योजनेची तारीख निश्चित झाली, GR आला पण पैसे आले नाही आणि ज्या योजनेची तारीख निश्चित नाही झाली त्याचा शासन निर्णय माझ्या माहितीनुसार तरी आला नाही, पण त्या योजनेचे पैसे आलेले आहेत. ती कोणती योजना आहे तुम्ही आता या व्हिडिओमधून ती अपडेट तुम्हाला मिळून जाईल आणि काय आहे ती नवीन अपडेट ती तुम्हाला आता बघायची आहे. आणि ती अपडेट झाल्यानंतर संजय गांधी निराधार योजनेची तारीख जी मिळालेली आहे या तारखेला पैसे जमा होणार आहेत, कोणत्या तारखेला ते पैसे जमा होणार आहेत आणि किती रुपये जमा होणार आहेत हे मी तुम्हाला ही अपडेट्स बघून झाल्यानंतर सांगेल. तर बघा ही अपडेट.
3000 रुपये खात्यात एकत्रित जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची ही माहिती.
लाडकी बहीण योजनेचा जुलैपासून ती सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या 2-3 दिवसाच्या कालावधीमध्ये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे लाभ आपल्याला गेलेले पाहायला मिळतील. निधीच्या बाबतीमध्ये कुठली कमतरता पडणार नाही याची दक्षता तिन्ही म्हणजे मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय घेत आहेत. काल जी तटकरे साहेबांची आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची भेट झाली ती सदिच्छा भेट होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शाह साहेबांनी NDAच्या सर्व घटक पक्षांची त्या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्या बैठकीमध्ये सहभागी होण्यासाठी ही नेते मंडळी त्या ठिकाणी होते आणि सदिच्छा भेट झाली. तो एक डेटा आहे जो माहिती व शिक्षण विभाग तंत्रज्ञान विभागाने आमच्याकडे दिलेला आहे. त्याचा संपूर्ण त्या ठिकाणी 15 दिवसाचा कालावधी ही साधारणपणे आम्हाला ग्राउंड लेवलची स्क्रुटिनी करायला लागणार आहे आणि तो कालावधी झाल्यानंतर तो आकडा किती आहे हा त्या ठिकाणी निश्चित करता येईल. पण साधारणपणे जर पुरुषांनी किंवा चुकीच्या व्यक्तींनी त्या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई आणि ती वसूल करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा शासन हे त्या ठिकाणी मंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्या संदर्भातला निर्णय घेतील ना, त्याच्यामध्ये मी असेल काय किंवा आणखीन कोण असेल काय त्याबाबत काही टिप्पणी करण्याची गरज नाहीये. आणि आमच्या रायगड जिल्ह्यावर जिल्हा नियोजनचा निधी असो, इतर काही शासकीय कामकाज असो, हे काही तिन्ही नेते मंडळी म्हणजे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असो, एकनाथजी शिंदे साहेब असो किंवा दादा असो, हे त्याच्यामध्ये लक्ष घालून आहेत. त्याच्यामुळे त्यांना ज्या वेळेला योग्य वाटेल, त्यांना ज्या वेळेला योग्य ज्याच्यावर जबाबदारी द्यायची अशी वाटेल त्यावेळेला ते देतील. पासून ती सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या 2-3 दिवसाच्या कालावधीमध्ये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे लाभ आपल्याला.
मित्रांनो, ही होती ती योजना. या योजनेची तारीख नक्की झाली नाही, पण या योजनेचे पैसे 4 नोव्हेंबरलाच जमा झालेले आहेत, 1500 रुपये. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचे पेन्शन कधी मिळणार आहे याचा शासन निर्णय आला, GR आला, तारीख डिक्लेअर झाली आणि तारीख निघून सुद्धा गेली. तर बघा मित्रांनो, वरची जी योजना आहे लाडकी बहीण योजना, या योजनेकरिता मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब या योजनेला निधी अपूर्ण पडू नये म्हणून या योजनेच्या लाभार्थ्यांकरिता विशेष करून लक्ष देत असतात. याकरिता आढावा बैठक बोलावली जाते. महाराष्ट्र बाल विकास मंत्री अदिती ताई तटकरे न्यूज मीडिया थ्रू किंवा त्यांच्या सोशल ऑफिशियल थ्रू माहिती दिली जाते. न्यूज मीडियाच्या माध्यमातून ही माहिती दिली जाते. मग संजय गांधी निराधार योजनेकरिता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना लक्ष देण्याकरिता वेळ का नाही? दिव्यांगांना पैसे वेळेवर का मिळत नाहीत? शासन निर्णय महाराष्ट्र सरकारकडून काढला जातो, तारीख एक निश्चित केली जाते, त्या तारखेला पैसा दिला जात नाही. हा एक दिव्यांग लाभार्थ्यांवर होणारा अन्याय आहे. यात फक्त दिव्यांगच लाभार्थी नाही तर इतर योजनेतले सुद्धा लाभार्थी आहेत, जसे की विधवा महिला पेन्शन योजनेच्या महिला आहेत, वृद्धपकाळ योजनेचे लाभार्थी आहेत, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती पेन्शन योजनेचे लाभार्थी आहेत, घटस्फोटी महिला आहेत, जे वर्षानुवर्षे आजाराने ग्रस्त आहेत, जी लोक बेडवरून उठून चालू शकत नाहीत किंवा हालचाल करू शकत नाही, अशा व्यक्तींकडे, अशा घटकाकडे मुख्यमंत्री साहेबांना लक्ष देण्याकरिता वेळ का नाही, हा माझा प्रश्न आहे. आता तुम्ही बोलाल की तारीख निघून गेली, मग आम्हाला पैसे कधी मिळणार? तुम्ही फक्त तारीखच विचारत बसणार आणि पैसे कधी येणार याचीच तुम्ही वाट बघत बसणार. पण आमचे पैसे का आले नाही हे फक्त तुम्ही युट्यूबवरच का प्रश्न विचारता?
जेव्हा व्हिडिओ अपलोड केले जाते, म्हणजे ज्या व्हिडिओमधून असे प्रश्न उचलले जातात, मग असे प्रश्न तुम्ही मनामध्ये ठेवता, मग असे व्हिडिओ तुम्ही तुमच्या सोशल साईटवर का अपलोड करत नाही? बरेचसे दिव्यांग लोक आहेत, इन्स्टा वापरतात, फेसबुक वापरतात. ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात लोक ऍक्टिव्ह असतात त्या ठिकाणावर तुम्ही व्हिडिओज का शेअर करत नाहीत? मग सरकारपर्यंत तुमची मागणी कशी पोहोचणार? सरकारला माझा अजून एक प्रश्न आहे, दिव्यांग हा समाजातला घटक नाही का? का फक्त महिलांनाच प्राधान्य दिलं जातं? ज्या महिला रोज मजुरी करून पोट भरू शकतात त्यांच्याकडे सरकारला वेळ देण्याकरिता म्हणजे लक्ष देण्याकरिता वेळ आहे. मग जे मुळात दिव्यांग लोक आहेत या लोकांकडेच दुर्लक्ष का होतं? ही एक दुर्दैवाची गोष्ट आहे मित्रांनो. तर आता मी तुम्हाला सांगतो संजय गांधी निराधार योजनेचे पैसे कधी मिळणार आहेत. त्यापूर्वी विनंती आहे हात जोडून, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, जेणेकरून अधिक लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचेल. शेअर करण्याची सुद्धा गरज पडणार नाही. प्रत्येकाने एक लाईक आणि एक कमेंट जर केले ना, हा व्हिडिओ ऑटोमॅटिकली जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. पण मुळात आपल्याला हे सुद्धा करता येत नाही, कारण आपण मनाने आणि शरीराने दिव्यांग झालेलो आहोत. आपले हात काम करत नाहीत, डोकं काम करत नाही, शरीर काम करत नाही. म्हणूनच दिव्यांग समाजाला नेहमी मागेच ठेवलं जातं. आता तुम्ही बोलाल यामध्ये सरकारचा दोष आहे. मी 100% तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो मित्रांनो, यात सरकारचा कुठलाही दोष नाही. यात दोष आहे आपला, कारण आपण बोलत नाही. ज्या ठिकाणी आपल्याला बोलायचं आहे ना त्या ठिकाणी आपलं तोंडच उघडत नाही. नको त्या ठिकाणी, भलत्या ठिकाणी आपण बोलत असतो, पण ज्या ठिकाणी खरोखर बोलण्याची गरज आहे ना त्या ठिकाणी बोलत नाही. म्हणूनच आपल्याकडे नेहमी दुर्लक्ष होत असतं. तर सरकारला दोष देत बसण्यापेक्षा स्वतःमध्ये सुधारणा करा, स्वतः बोलके व्हा, स्वतः जागरूक व्हा. जोपर्यंत तुम्ही जागे होणार नाही, जागरूक होणार नाही, बोलते होणार नाही, तोपर्यंत असाच अन्याय होणार. न्याय तुम्हाला आयुष्यात कधी मिळणार नाही. तर जाता जाता व्हिडिओला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
आणि कमेंट करायला विसरू नका. तर संजय गांधी निराधार योजनेचे पैसे 10 तारखेनंतर येणे अपेक्षित आहे. तर हा होता व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला याविषयी कळवायला विसरू नका. सदर व्हिडिओ, सदर माहिती इतरांपर्यंत शेअर करा. मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.